पाय ना, पाय ना माई ननद, हा जरासक म्हणत नाही की वहिनी फराळाचं करून घ्या, काय ना भूक लागली अशीन तुम्हाला, काय काय लागलं अशीन, ते नाश्ता पाणी करून घ्या. हा, हाय का ते काही काळजी, हाय का काळजी? आपण एवढं मरमर करा, लग्नात कामं करा तिच्या घरी, मग उलसक म्हणत नाही. आणि त्या परक्या बायाच्या तोंडाजवळ 10-10 प्लेट आणि ते चिवड्याच्या भरू भरू, पण मला एवढंसं म्हणत नाही, उलट ऑर्डर ऑर्डर सोडते. मंगला चहा करव, मंगला स्वयंपाक करव, मंगला कपडे धुव, मंगला बायाले कुंकू लाव. मग उलसक काही म्हणत नाही की मंगला नाश्ता करव, तू बी, तुला भूक लागली अशीन. हा हा, उलसक म्हणत नाही. असं करतो, मीच घेतो माझ्या हातानं, घेतो खाऊन. तसं बी किती मोठा चिवडा भाजला, किती मोठे लाडू बांधले, काय मी एकटी खाते काय घरात? तर घेतो चांगला दोन तीन प्लेटा चिवडा खाऊन, म्हणजे मग टेन्शन नाही मला जेवायला. पाय ना कसे गचागच डबे भरले चिवड्याचे, लाडूचे, पण जराशी कोणाला देत नाही. हां, जराशी कोणाला देत नाही. कुचक्या मनाची आहे, कुचकल्या मनाची. आता लग्न झाल्यावर खाई ना महिनाभर घरी, म्हणून म्हणत नाही कोणाला. घेतो दोन तीन प्लेटा खाऊन, काही माहीत नाही पडत, शिगही कमी नाही होत डब्याची तर. घेतो बाई आता दोन तीन प्लेटा खाऊन चांगले. लय भूक लागली बापा, लय भूक लागली मला.
आई, काय करून राहिली व? काय करून राहिली तू?
अरे पिंट्या, बरं झालं तू आला. ये बरं ये, चिवडा खाऊ आपण दोघं मायलेक. तू आता तर काही म्हणत नाही आपल्याला, चिवडा खाय का काय, काहीच नाही काळजी नाही आपली. नुसतं आपल्या लग्नाला फोनवर फोन करे, या न या न. आणि आता आलो तर आपल्याकडे पाहिली तयार नाही. ये बरं, चिवडा आणला की लाडू खाऊन घेऊ.
आई, आई, पण तुझ्या चोरी केली आई? हा, त्या चोरी केली? अक्काला माहित आहे का आई? अक्काला माहित आहे काय तुझ्या चिवड्याची प्लेट भरून घेतली म्हणून खायले?
अरे चुप बस चमच्या. अक्काला काय माहिती तसं लागते रे? ती अक्काला कोणती काळजी आहे आपली? हा, 2 दिवस झाले आपण आलो, ती अक्का ना प्लेटभर चिवडा नाही दिला काढून ना लाडू दिले. नुसतं सांगे किंवा चिवडा भाजला आणि लाडू बांधले, चिवडा भाजला आणि लाडू बांधले. मग म्हटलं कधी म्हटलं? आजही पाय ना, सकाळपासून त्या बायाच्या मागं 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 फिरून राहिली. त्या बायाला दोन दोन कप चहा, चिवड्याच्या प्लेटा, त्या बायाची वरवर वरवर करून राहिली. पण मला उलसक म्हटलं नाही ती अक्कानं की खाय ना बाई मंगला, चिवडा खाय, लाडू खाय, उलसक नाही म्हटलं. आणि ती अक्काला काय माहिती लागते, भूक लागली मले, कामान काम करू करू पिदाडा पडला माया. घेतो म्हटलं दोन तीन प्लेटा खाऊन, सांगू नको तिले, सांगशील नाही तर जाऊन.
आई, पण हे गलत आहे ना आई? हे गलत आहे ना? हे अक्काचं घर आहे ना? अक्काचं घर आहे ना हे? मग तिला विचारता तिच्या घरी कसं काय खाता आपण?
अय पिंट्या, जास्त मास्तरकी नको करू तू का माझ्यासमोर. त्या बापाला सांगत आहे तू या गोष्टी, काय सही आहे आणि काय गलत आहे. मला भूक लागली काय, मला खाऊ दे चिवडा. खाशील तर खाय, नाही तर होय बाहेर खेळाली. अजून कोणी येईन तर माझ्या चिवडा राहून देईन खायचा.
मग का आई, मी जेव्हा असं करतो तेव्हा तू मला काऊन कल्ला करत असतो आई? हा, मला काऊन कल्ला करत असतं? काऊन मला म्हणत असतो तू की पिंट्या असं नको करू, पिंट्या तसं नको करू? काऊन मला मारतं आणि बाबाच्या हातून मार खायला लावतो? तू तशीच वागतं आई, तू तशीच वागतं पाय बरं.
बाई, काय करा बाई या काट्याचं, काय करा काही समजतच नाही बाई. मी डोकं खाऊन राहिला माय. चिवडा तर काही खाऊन राहिला, मला खाऊ नाही देऊन राहिला, पण डोकं खाऊन राहिला माय. खरं ना बाई, निरा खांदीवरच गेला बाई पोरगं. म्हणतात ना, खान तशी माती, तसं बरोबर म्हणतात. खरंच ना, या मॅट डोक्याचं पोरगा, हलक्या डोक्याचं. बापूही तसाच जाऊन बसला तिकडे जवयापाशी. काही नाही काही नाही, जवळ विचारत बी नाही गेले, जाऊन बसला जवयापाशी. काय कोणी कोणाचं नाही आहे जगात. मस्त खाऊन पिऊन खुश राहिलं पाहिजे. येईल जमतच नाही ना तसं. मस्त लोक गटागट खाऊन राहिले दुसरे लोक येऊन, आणि आपण घरचे असून आपल्याला मागं मागं राहायला लागते. काय बाई, खरं हे पोट्ट ना, हे काही खाऊ देत नाही बाई मला सुखानं. अ मंगला व, अ मंगला, ते हळद कुठे ठेवली होती कालची?
हो माय, पाय आली तू आते. मी म्हटलं की तुला कोण नाहून येईन म्हणून पिंटे, तिला गप्पाच हाणले त्या माझ्या संग. चिवडा राहिला माया खायचा. आता कुठे ठेवू माय हे प्लेट? आता माय कुठे ठेवू माय हे प्लेट व कुठे लपवत आहे प्लेट? हा, इथं ठेवून देतो, याच्यावर काही झाकण टाकून देतो, माहीत नाही पडणार मग. अव मंगला, व अ मंगला, आण ना ते हळदीचं, आण ना इकडे. आ हो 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 जी बाई, आली आली, थांबा अक्का. का व मंगला, कुठे गेलती हो तू? तुला किती आवाज देऊन राहिली मी. अव काल ते हळद दही की जात्यावर ते हळद भिजवणं बाय आल्या ना मग हळदीले. आता हळदीले का रात करता का मग? हा, रात करता का हळदीले? हळद लावून घेऊन आता नवरदेवाले. आणि ते व्हिडिओ कसेटवाला आला, फोटोवाला आला, चाल ना चाल ना, साडी इकडे बदल ना. काय करू झांबल झांबल तू इकडे? पण बायानं कशा तयाऱ्या केल्या आणि तू काहीच नाही नवरदेवाची मामी असून करणं तयारी करणं. बाय बाय, बायानं मस्त साड्या घातल्या आणि त्या बिंद्या लावल्या. तू करणं तयारी पिंट्या, तू करणं रे, हात घेता फिरून जायनं, कपडे बदलणं जायनं होईना. दादा झालं बाबू तयार? हो हो हो, करतो ना मी. हो, घालतो ना साडी. हा, नाही तर काय माहिती मी एकूण एक मामी माय नवरदेवाची. घालतो मी साडी घालतो. जा तुम्ही बसा बाहेर, मी हळदी आणतो भिजून आणि साडी घालतो. बरं ये मग पटकन. आता आता काही टाइम नको करू. हा, थांबल थांबल करते निरा थांबली. पिंट्या बिना हात जाईन होईना, तुला सांगा लागते का रे? माय बाई वाचली माय बाई, बरं झालं माय अख्खानं पाहिलं नाही. तर काय म्हटलं असतं माय बाई मले की माय भाऊजी चोट्टीच आहे. माय बाई हो, बरं झालं माय पाहिलं नाही. चाल बाई जाऊ दे बाई, एक हात नाही चिवडा आता मग खाईन. पहिले तयारीच करून घेतो बाई, सगळ्या बाया आल्या म्हणते. अजून मी व्हिडिओ कशामध्ये निघी नाही ना माय बाई. एवढी तयारी केली, एवढी मागाची साडी घेतली आणि काय कामाचं मग ते व्हिडिओ कशामध्ये नाही निघाली मी तर मग चांगले मस्त चार पाच फोटो काढून घेतो मस्त. चार पाच काय चांगले 10-12 फोटो काढून घेतो. फुकाचे आहेत ना, घेतो काढून आणि दोघांची काढतो आमची आणि याची काढतो पिंट्याची. पिंट्या होय रे, चल तयारी कर जाय, चांगले फोटो काढून घेऊ 10-12 मस्त. तुझे तशी ते फोटोच नाही काढले रे झाल्यापासून, आता काढून घेतो चांगले 10-12 फोटो. मी चांगली साडी घालतो पिवळी, मस्त तयारी करतो, मस्त फोटो काढतो. मी फोटो नाही काढला किती वर्ष झाली. बहुत ही बढ़िया, बहुत बढ़िया. दूल्हा कितना अच्छा लग रहा है, बहुत अच्छा लग रहा है दूल्हा. हल्दी लगाओ रे, तेल चढ़ाओ रे, दूल्हे का सारा बदन चमकाओ रे. हल्दी लगाओ रे, तेल चढ़ाओ रे, दूल्हे का सारा बदन चमकाओ रे. हा हो शोभा भाभी, बराबर बोलल्या तुम्ही. आता चमकवाच लागते माय त्याचा हळदीनं सगळं बदन चमकवा लागते माय बाई. चांगलं खचखच हळद लावा माय बी नवरदेवाले व चांगला दिसला पाहिजे राजबिंडा लग्नात उद्या सकाळून. मग हायच नाही साजरा माय बाई नवरदेव, किती साजरा आहे माय दिशाले. हळद लावला ना अजून साजरा दिशीन. पण नवरदेवाची माय दिसू राहिली मला. वर माय, वर माय कुठे गेली व? अ नवरदेवाची मामी कुठे गेली माहिती ननद? गंगा अक्का काय? गंगा अक्का असतील बाई, बाहेर असतील त्या. बाहेर असतील त्या, काही कामात असतील त्या. बोल कशी घाई आहे माहितीच्या मागं. अरे कैसी मामी है रे तू? हाँ, दुल्हे की मामी है तू और यहाँ खड़ी हो गई तू यहाँ आके, और तेरी ननद काम कर रही ते कुछ कैसी है रे तू? हाँ, तेरे को कुछ लाज लज्जा है कि नहीं? जाना तेरे ननद को जरा सा हाथ बटान तेरे ननद का, अकेली काम कर रही बेचारी.
नाही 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 तर काय बाप्पा, किती कामं केले मी आता, किती कामं केले आतापर्यंत. आताच तर आली बाप्पा मी साडी गिडी घालून, तुम्ही तर काही बोलता बाप्पा. काही बाया बी इकडले नाही, तोंडावरच बोलतात मॅट डोक्याच्या. किती कामं केले आज लोक ते दिसलं नाही बायाले. आणि बातच लगी म्हणते भाऊजीनं कामं करायला लागतात म्हणते लग्नात. लय चांगली बुडगी, मला वाटलं लय चांगली आहे काय. अगं आत्या, मी जाते घरी, कपडे वगैरे चेंज करून येते मग. डेकोरेशन आवडलं ना तुम्हाला सर्वांना?
हो बाई अश्विनी, लयच मस्त केलं डेकोरेशन तिया, लयच मस्त केलं. का हो शांताबाई, ही तुमची भाची आहे ना वा अश्विनी? माय बाई लयच हुशार झाली वा अश्विनी तू, खरंच बाई लय मस्त केलं. आणि पाय व माय पोरगी डेकोरेशन करत बसली ना. आणि कपडे कधी बदलतं बाई? जाय कपडे गिपडे बदलून ये. मग त्या कॅशेटमध्ये अशीच निघशील ना तू जुन्या कपड्यावर. जाय बाई कपडे बदलून ये घरी जाऊन.
Thank you. हो, मी येते मग कपडे चेंज करून येते का आत्या? हो जाय, कपडे बदलून ये जाय. सकाळपासून चालू आहे हो माय पोरगी. जाय माई, कपडे गिपडे बदलून ये. पिंके, अ पिंके, अशी अलग अलग नको राहून जाय, नवरदेवाजवळ बसणं जाय ना. हा कुरळी आहे ना तू, कुरळीला पहिले मान असते, नवरदेवाच्या पहिले तर कुरळीला हळद लागत असते. जाय बस, जाय बस, दादाच्या पाशी बस जाय.
ओ शांता काकू, मी कुरली आहे काय? पाय बाई, मला कुरली म्हणते शांता काकू. का हो आई, आता मला हे लोक कळेत टाकून तैतीन का मग? पाय कशी आहे पिंकी, काही समजत नाही पिंकीले. हो पिंकी, आता तुला कळेत टाकून तैतात या समध्या बाया. आ मी नाही जाय, अशी जाय तू मग, मला काय काय म्हणत राहते, जाय मग.
अव पिंके, बस ना नवरदेवापाशी. आता बाया तुले तेल चढवतीन, हळद लावतीन, बस जाय. असं कोण मग लग्नाला तुले मान आहे बरं. असं कोण आता उडजो सकाळून, मग सकाळून नवरदेव निघते, मग लग्न लायला जाईन तर पारावर जायला लागते, तर पहिले कुरलीचेच पाय लागते नवरदेव, मग लग्न लायला जात असते. हा कुरलीला किती मान आहे व, असे अलग अलग नको राहून. हो खरंच आहे, कुरली लय मान आहे. पिंके बस हो पिंके, नवरदेवाजवळ बस, तुला हळद लावतो मी, बस बरं.
हा बसतो बसतो मी नवरदेवापाशी बसतो. आणि जास्त नका लावू मला हळद, थोडी थोडीच लावा मला, मग अजून मला इन्फेक्शन होईल ना, मग माझा चेहरा खराब होईल ना.
<laughs> नवरदेवाची मामी, नवरदेवाची मामी लय झपक्याची साडी घातली. बाबा बाबा बाबा, <laughs> नवरदेवाच्या मामीचा तर तोरानी पावल्या जाऊन राहिला. नवरदेवाची मामी तोरानी पावल्या जाऊन राहिला. हो नवरदेवाची मामी लय झपक्याची साडी घातली व. हा लय तोऱ्यात आली हो तू भाच्याच्या लग्नात. माय बाई लय ताल पाहून पावल्या जाऊन राहिला हो माय बाई ती. <laughs> माय बाई बोलली बाई हिचोटीन, काय हसते माय हिचोटीन वाणी वही बाई. खरं माय बाई कमाल आहे पण या बाईची. काय कशी आहे वही, कसं पीस बनवलं होते देवानं अलगच. हसते काय माय, लोडते काय माय, तर मागच लागली माय. एक तर मला म्हणते गंगाजी भाऊचे, आणि एक तर म्हणते नवरदेवाची मामी. काही खरं नाही बाई या बाईचं. माय बाई कशी आहे हो? माय ना माय साडी घालून आली पोरी सरीवानी, लंब्या बायाचा ब्लाऊज आणि साडी. माय बाई काय न लयच आहे हो हे.
अ बाय वो, अ बाय वो, लावून घ्या ना माय बाई हळद, हळद लावून घ्या ना माय बाई. नवरदेवा लावलीच नाही का अजून व? मला लावा ना माय व, करा ना सुरुवात.
बापा कुकडे, हा कुकडे हिंडून राहिला गंगाराणी. पोराची हळद आहे ना म्हटलं. हा कुकडे हिंडून राहिल्या आणि आवाजाला काय झालं होत्या? आवाज बसला लगेच येतो.
अहो शांताबाई, वरमाची घाण होऊन राहिली व, वरमाची घाण होऊन राहिली ना. ओ माय लग्नात वरमाचा आवाज बसते हो शांताबाई, आवाज बसला गंगूबाईचा.
हो वा बबिता, हो. आवाज बसला बिचारे, आवाज बसला माया. बोलताच नाही राहिलं मला. लावा ना माय, हळद लावा ना. मावो, अमा, म्हण ना माय एखादं गाणं मायले काले म्हण ना.
हो व गंगा, म्हणतो त्याले का रे गाणंही म्हणतो. मांडवाच्या दारी रांगोळ्या जागोजागी, रांगोळ्या जागोजागी गो, वरमाया दोघी तिघी, वरमाया दोघी तिघी. अहो का हो बाई गंगू, डाव गुफला की नाही हो बाई? त्या ननदले सांग डाव गुफायचा, आता गुफत असते डाऊ.
हो मा, डाव गुफला ना माया ननदनं. माझी ननद नाही माय बाई, चुलत ननद आहे माई, चुलत नंदा गेल्यात माय. त्या तिकडल्या घरात डावच गुफून राहिल्या. तिकडेच होती माय बाई मी, त्या जेवणाकडे होती, पंक्ती बसल्या तर माणसाच्या. आता की नाही, आता बाया बसतात, तुम्ही जेवण करून घ्या. मग ते याचे मित्र येल्यात मंगेशचे, तर ते मंगेशचे मित्र म्हणतात आम्ही हळद लावतो म्हणतात. मग ते पोरं करतात बाई आता मस्त्या इकडे. तर मग ते फोटो गिटो काढतील ना, काही नाचतीन नाचतीन कुदतीन. तर आता आपण बाया बाया जेवण करून घेऊ.
ननद बाय जा, तुमचा मान तुम्ही घे जा, माझ्या मंगेशचं लगन डाऊ गुफियाले जा, डाऊ गुफियाले जा. मांडवाच्या दारी ऐरान भरलं डाल, ऐरान भरलं डाल गो, सारं माझं गोत आलं, सारं माझं गोत आलं. माझ्या मनाला वाटते मंगेशचं लगन होवा, मलकापूरचे बासिंग गो, वाजा बुलढाण्याचा लावा, वाजा बुलढाण्याचा लावा.
नाही, लय साजरं गाणं म्हणता हो तुम्ही शांताबाई, लय मस्त म्हणता हो.
अहो, तूही म्हण हो बबिता एखादं, तुला मस्त गाणं येतात माहीत आहे मला, म्हण ना एखादं गाणं.
अन पाय मला एवढं चांगलं नाही बाई तुमच्यासारखी, पण म्हणून पाहतो बाई. माझ्या मनाची हौस, माझ्या मनानं फेडीन, माझ्या मंगेशचं लगन गो, तूप तांब्यानं वाढीन, तूप तांब्यानं वाढीन.
<laughs> लयच मस्त वाटलं वा, लयच मस्त म्हटलं वा बबिता, शांता, लय साजरं म्हटलं वा गाणं, मस्त म्हटलं, मस्त मस्त, लय आवडलं मला, लय आवडलं. हा, तुम्हाला तर अवॉर्ड भेटायला पाहिजे वा, अवॉर्ड भेटायला पाहिजे तुम्हाला गाणं म्हणायचं, लयच खास, लयच खास म्हटलं.
हो सुरजेला, जेवली हो तू? हा, जेवण जाऊ नको जेवण केल्याशिवाय, जेवण जेवण करजो, मग जाजो घरी, जाशील नाही तशी.
हा, नाही व गंगा, ते काही सांगायचं काम आहे काय? ते काही सांगायचं काम नाही आहे. सगळ्या बाया जेवायला चालल्या इथं, सगळ्या बाया जेवायला चालल्या. <laughs> सगळ्या बाया जेवण घेतात का जेवण केल्याशिवाय? अहो, आज कोणा स्वयंपाक नाही केला घरी, तुला सांगतो. <laughs> आणि मी नाही केला. <laughs> जातो जातो जेवण केल्याशिवाय, जेवण करून जातो ना, डबा नेतो घरी.
हो, सगळ्या जणी जेवण करा. चला आता. आता ते मंगेशचे मित्र येतो म्हणतात, इथं फोटो बिटो काढतात ते पोरं. बाबू मंगेश, तू त्या पोरासंग जेवशील का रे मग?
हो आई, मी पोरीसोबतच जेवीन. अन तू फोटो काढून घे ना आई. अन बाबाला आवाज दे ना, बाबाला आवाज दे, योगेशला आवाज दे. फोटो काढून घे ना सगळ्याचा. आणि सगळ्या बायाचे फोटो काढायला लावत्या काय म्हणजे कॅमेरावाल्याला ते योगेशला सांग, योगेश आपण सांगते त्याला. या सर्वांची व्हिडिओ शूटिंग घे म्हणा, फोटो घेऊन घे म्हणा.
अरे बापा, ते योगेश ते आता ह्याच्यातच गुतेल आहे रे कामात. त्या पोरासंग बोलून राहिला तर मग अशी. आता पाय, आता उद्याचीच तयारी बाबू. हा, उद्या सकाळून सकाळून निघू बरं आपण ना बाई. सगळ्या बायाला सांगतो मी की सकाळून लवकर कर जावं बाई, सकाळून की तुमच्या घरी बाई होणार नाही माय बोलायला ना. आता सगळ्या जणी तयार राहायचं नाही बाई, गाड्या सांगायला आपण लग्न लावायला कसं वेळेवर लग्न लागलं पाहिजे ना. मग काय कामाचं मुहूर्त चुकल्यावर कसं वेळेवर लागलं की चांगलं वाटते बाई. तर सकाळ सकाळून तयार राहायचं नाही बाई. शांताबाई, लवकर सकाळी येजो नाही सकाळून.
हो हो शांता, तू काही टेन्शन नको घेऊ, तू बिनफिकर राय, बिनफिकर राय तू. आम्ही सकाळी सकाळून येतो त्या इथं.
काय बाई, कायले बोलावलं मला? चांगला घेऊन राहिलो मी बाहेर, काय म्हणतो सांग आता.
अरे म्हटलं मला चार पाच गुलाबजामुन घेऊन ये बरं. जे घेऊन ये मला चांगले एका प्लेटीत चांगले पाच सहा घेऊन ये. आणि तू जेवला का रे? काय घेऊनच राहिला बाहेर? हा पाय बाबू, जेवण खावण करून घे. इथे काही कोणी कोणाला म्हणत नाही, इथे काही मानपान काहीच नाही आहे. ती आत्या ती आत्या नाही चालत आहे ती आत्याच्या बापा. आणि तू म्हणून म्हणतो जेवण कर. आणि ते बाबा कुठे गेले रे? ते बाबा जेवले की नाही?
हो जाय बाई, मी नाही आलो गुलाबजामुन. काही बोलते काय? जाय ना, जेवण करून तुला बाई संग, मग जेवताना खाजून ना. आता काय आणायला लावतो मला?
काय किती बदमाश मानास आहे. अन्न रे अन्न. आता त्या बाया संग काय एक दोन खाल्ल्या जाईन, मग काय चांगलं लागतं काय? त्या बाया की दोन दोन खातील आणि पाच सहा खाऊ, त्या घेऊन ये मला जाय बाई.
अरे म्हटलं मंगला, काय करून राहिली? चल ना, अयर गिर चढून घेऊन आपण बाईली. आपला अयर पहिल्यांदा चढती, मग चढतात बाकीच्या याची. चल बरं, अयर चढून घेऊ.
बापा काय तुम्ही खरं काय गोट आहे बापा तुमची. तुम्ही लुंगीवर आ सांग बाई, लुंगीवर आहे हा माणूस. तो लगन घर नवरदेवाचा मामा, तुम्हाला कपडे घालू येत नाहीत काय? हा जा ना कपडे बदलून या ना. जळवायला चाल म्हणतात असे म्हणतात का त्या व्हिडिओ कॅसेटमध्ये? जा कपडे घालून या, लुंगीवर फिरून राहिले सऱ्या सकाळची.
जाऊ दे आता, माया काय लग्न आहे काय, काय फरक पडते अजून काही एवढं हे नाही आहे. जाऊ दे, तू घातली ना साडी चांगली, बस झालं मग, मला काही वाटत नाही.
काय वाटत नाही वाटत नाही म्हणता, जा कपडे घालून या. जा तुमचा ड्रेस काढला नाही तो बरंच आहे कपाटात, जा सुटकेच्या वर आहे, कपाटाच्या वर सुटकेस आहे, त्याच्यावर ड्रेस काढलेला आहे का पन्नीत, जा घालून या तो ड्रेस. चांगला वाटते का असं लुंगीवर फिरून राहिले? नवरदेवाचा मामा आहे ना, काय म्हणतील लोक या माणसाला काय कपडे बी नाही आहेत काय?
अरे बोल, कपडे आहेस कुठे? तुझ्या दोघं मला कसा खर्च एवढा झाला की मला कपडे घ्यायला पैसेच नाही उरले ना. तो का नवा ड्रेस थोडी नाही माया, तू जुनाच आहे ना, किती वेळा घालला आहे तो ड्रेस. आणि तो का नवा नवा करू राहिली तू? किती साड्या घेतल्या तुझ्या? हळदीला अलग, मेहंदीला अलग, लग्नाला अलग, रिसेप्शनला अलग, आणि पिंट्याने किती कपडे घेतले? मला पैसेच कुठे उरले बा कपडे घ्यायले?
मग आता तुम्हाला काय बाई, तुम्ही का बाई आहे काय? बायाची गोष्ट अलग राहते, बायला अलग अलग साड्या घालायला लागतात, मिरवा लागते बाया चार बाया आहेत. तुम्हाला काय माणसाला एका जागी बसा लागते फक्त. जा कपडे घाला, जे आहे तिथे घाला, मग लुंगीवरच राहता का मग आता? काय खरं माणूस आहे, जा ती सांगा लागते का तुम्हाला? आणि जेवले का तुम्ही? जा जेवण जेवण करून घ्या, मग काही उरणार नाही तुम्हाला, केरखार उरीन मग. गुलाबजामुन हे सगळं संपून जाईन. लय लोक सांगितले म्हटलं गंगा अक्का ना बरंच तुमची बाई मुई मुई लढते, लय पैसा आहे पाना, का जम लग्न केलं पोराचं. म्हटलं गुलाबजामुन आहे, जिलेबी आहे, लय काही काही आहे म्हटलं गोडमध्ये बी पदार्थ. मारे मुई मुई लढते, पैसा नाही पैसा नाही, मस्त लग्न केलं. आणि आता अजून रिसेप्शनची पार्टी बी आहे म्हटलं लग्न झाल्यावर, कमी खर्च केला काय?
करू दे ना मग, करू दे ना. तू कोण पोट दुखून राहिलं? तिचा पोरगा आहे, ते करून राहिली खर्च. प्रत्येकाला करावंच लागत असते. तू काय एवढं टेन्शन घेऊन राहिली? तुझी करशील का त्या पोराच्या लग्नात? बस ते फालतूचा विचार करत माय नको घेऊ टेन्शन. चल बरं बाहेर लवकर चल, अयर चढून घेऊ बैलेन हे बापुली. आपला आपला अयर चढल्याशिवाय बाकीच्या चढत नाही.
हे पहा, तुम्ही पहिले कपडे घालून या बरं. तुम्ही पहिले कपडे घालून या, मग आपण चढू वर. ते तसं नाही चांगलं लागत ते व्हिडिओ कॅसेटमध्ये निघताना असेच.
अरे बुवा, घालतो घालतो कपडे. तर या लोक पाहिजे का बाहेर या. चला, ये तुम्ही कपडे घालून.